नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथील जळगाव रोड श्री महालक्ष्मी नगर येथे श्री महालक्ष्मी मंदिर स्थापना सन 1890 साली स्थापना झाली. या श्री महालक्ष्मी देवीची स्थापना वडार समाजातील फडतरे बंधूंनी केली व त्याचे नवरात्र दिवसात मोठ्या उत्सवात उत्सव साजरा करण्यात येतो. दरवर्षी नवरात्रमध्ये पहिल्या दिवसापासून भल्या पहाटे उठून देवीला अभिषेक व महापूजा आरती करण्यात येते. घटस्थापना व नवरात्रीच्या सर्व दिवशी सकाळी संध्याकाळी महाआरती होते. या 9 दिवसात रस्त्याच्या 500 मीटर अंतरात सजावट करून विविध प्रकारचे लाइटिंग करतात. यामुळे 9 दिवस मंदिराच्या परिसरात रोषणाईचे व आनंदी वातावरण असते. या आरतीला फडतरे परिवार व संपूर्ण वडार समाज गुण्यागोविंदाने एकत्र राहतात, भक्तिभावाने सेवा करतात. श्री महालक्ष्मी तरुण मंडळचे अध्यक्ष प्रसाद फडतरे, उपाध्यक्ष बापू फडतरे, श्री महालक्ष्मी देवीचे पुजारी राजाराम फडतरे, वडार समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अनिल फडतरे, संतोष फडतरे, दत्तात्रय फडतरे, राजू गुलाब फडतरे, अण्णा फडतरे, सुरेश फडतरे, गणेश फडतरे, शहाजी फडतारे व इतर समाज बांधव उपस्थित राहून देवीची भक्तिभावाने सेवा करतात. हे देवीची सेवा गेले कित्येक वर्ष पारंपरिकरित्याने चालत आलेली आहे व यापुढेही अशीच परंपरा चालू राहील असे फडतरे कुटुंबाकडून सांगण्यात आले.